उमेदवारी घोषित झाल्यानंतर सत्यजीत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजी माजी खासदारांचा अनुभव नागरिकांना चांगला नाही आहे, त्यामुळे मतदार आता माझ्या पाठीशी उभे राहतील हा विश्वास सत्यजीत पाटील यांनी व्यक्त केला. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
आज वातावरण बघितलं या ठिकाणी, आज महाराष्ट्रात अखंड भारतामध्ये सगळं सुरू आहे. हे पक्ष फोडाफोडी किंवा संविधान बदलण्याच्या गोष्टी काही लोक बोलत आहेत आणि त्या माध्यमातून बघतोय आज पक्ष उभे पक्ष फोडले जात आहेत. आज जनतेमध्ये आज शिवसेना पक्ष फोडल्यामुळे आज उद्धव साहेबांच्या विषयी आज प्रचंड सहानुभूती आहे. आदरणीय शरद पवार साहेबांच्या विषयी सुद्धा या ठिकाणी अशाच बाबतीमध्ये एक मोठी सहानुभूती आहे आणि आज हे जनतेला हे जे सगळं सुरू आहे हे कुठेतरी पटत नाही अशा स्वरूपाचा मेसेज मिळतोय. त्या माध्यमाला जरूर खात्री आहे की आमचा बेस चांगला तयार या ठिकाणी. आज आमची नेटवर्क ह्या महाआघाडीची ह्या तिन्ही पक्षांची ह्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये आणि त्यामुळं तिथं पोचणं आम्हाला हे काय फारसं मोठं आव्हान नाही. आज वातावरण तयार आहे, परंतु उमेदवारीच्या या ठिकाणी जाहीर होण्याचा अवकाश होता, आज ती जाहीर झाली आहे. त्यामुळे मला जरूर खात्री आहे की आमचे सगळे लोक या ठिकाणी आमची सगळी तिन्ही पक्षाची टीम ही चांगल्या पद्धतीने काम करेल आणि त्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमची भूमिका ही लवकरात लवकर पोच होईल आणि आम्हाला चांगलं यश मिळेल.
मतदारसंघात आजी माजी खासदारांचा अनुभव नागरिकांना फारसा चांगला नाही आहे, त्यामुळे नागरिकांच्या सामान्य जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच मी या निवडणुकीत आता आलेलो आहे आणि जनता मतदार माझ्या पाठीशी राहतील असा ठाम विश्वास सत्यजित सरुडकर यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.